त्र्याण्णवपासून तर दोन हजार तीनपर्यंत आम्ही गव्हर्नमेंटबरोबर सप्लाय करत होतो. पण ज्यावेळेस मी जॉईन झालो त्यावेळेस वडिलांनी बऱ्यापैकी सेट केलं होतं, चांगली स्टेटस आहे हे एक्साईडच्या लेवलला नेऊन ठेवलं होतं. पण ज्यावेळेस मी एकदा आलो, एंट्री केली आणि नंतर विचारलं की बा हे कॉमन मार्केटिंग आहे की डिस्ट्रीब्युटर आहे, डीलर आहे आणि अहमदनगर, nashik, धुळे, जळगाव इथपर्यंतच आहे, पण त्याच्या पलीकडे काय? मग असंच एक दिवस असलं की बाबा sangamner पासून आपल्याला आपल्या अहमदनगर जिल्ह्याच्या ठिकाणी जायला संध्याकाळची साडेसात आठ नऊ वाजताची बस असते. मग ह्या ठिकाणी जर हा बॅरियर असतो की ट्रान्सपोर्ट बॅरियर इथून आहे, इथून आमची कंपनी बत्तीस देशांमध्ये एक्सपोर्ट करते आहे. त्या त्या बत्तीस देशामध्ये आम्ही सांगितलं नाही की आमची प्राईस कमी आहे, आमची सर्व्हिस खूप छान आहे, आमचं डिझाईन खूप छान आहे, आम्ही सर्व्हिस तुम्हाला चांगली देऊ, ह्या काही गोष्टी नव्हत्या. ह्याच्यासाठी आम्ही एक वेल प्लॅन केला होता. माझं नाव निलेश कचेश्वर चव्हाण. मी Sai Accumulator Industries Private Limited या कंपनीला रिप्रेझेंट करतो. आमचं उत्पादन आहे tubular batteries, solar tubular batteries जे आपण इन्व्हर्टरमध्ये बसवतो त्या बॅटरीज. तर मी ज्या कंपनीत काम करतो आहे ती कंपनीची सुरुवात त्र्याण्णव साली झाली आहे. त्या कंपनीचं नाव होतं साई ॲक्युमुलेटर इंडस्ट्रीज, की जी माझ्या वडिलांनी सुरुवात केलेली आहे. मी सेकंड जनरेशन ह्या कंपनीमध्ये आहे. आमच्या कंपनीबद्दलची थोडीशी माहिती तुम्हाला सांगतो की एक जो प्रवास आहे त्र्याण्णवपासून तर दोन हजार तेवीसपर्यंत, आता दोन हजार तेवीस चालू आहे, तो प्रवास जर सांगायचा ठरला, ज्यावेळेस मी जॉईन केलं त्यावेळेस एस टी महामंडळ असेल, बी एस टी असेल, पोलीस वायरलेस असेल, तिथपर्यंत सगळीकडे सप्लाय व्हायचे. पण जसं कॉम्पिटिशन वाढायला लागले त्यानंतर मी बघितलं की यार हे सगळं करतो आहे पण आपला ब्रँड कुठंच होत नाही आहे, एस्टॅब्लिश होत नाही आहे. मग प्रोडक्शन कपॅसिटी आम्ही वाढवलेली होती, त्यानुसार प्रोडक्शन कपॅसिटीनुसार तेवढी कॅच होत नव्हती. मग एक दिवस असंच पुण्याला काहीतरी गव्हर्नमेंटचंच काम होतं, मला वडिलांनी काम दिलं होतं, मी बसने गेलो होतो आणि शेजारीच माझ्या शेजारीच एक माणूस बसलेला होता. आता त्यावेळेस काय झालं की मी खूप शाय होतो, मला असं नवीन माणसाशी बोलायचं, काय बोलायचं काय नाही आहे हे मी घाबरत होतो की यार कशाला बोलायचं, काय संबंध नाही. मग आपलं हेडफोन लावून कानात गाणे ऐकत बसायचं. पण जनरली जस्ट एक चर्चा झाली, विचारलं सर, त्याच्याकडं ते विगाडचं लेबर गळ्यात घातलं होतं त्याने. तर मी म्हटलं कुठले काय, तर ते म्हणे आम्ही असं विगाडला इथं सर्व्हिसला आलो होतो sangamner मध्ये, मी पुण्याहून आलो होतो. मी म्हटलं काय करता मग, कुठे काय, मग त्यांचं असंच बोलणं चाललं झालं, एका तास झाला आमचा. नारायणगावपर्यंत आम्ही पोहोचल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की तर तुम्ही हे करत असाल तर तुम्ही इन इंट्रोडक्शन द्या. म्हटलं काहीच अडचण नाही, बॅटरीमध्ये मी करतो. पण ते म्हणे की आम्ही पण बॅटरी घेतोय, हैदराबाद आहे, दिल्लीवरून आहे, जर तुमची फॅक्टरी असेल तर आम्ही तुम आमच्या नावाने तुमच्याकडून बॅटरी बनवून घेऊ. ते म्हटलं काहीच अडचण नाही, चालेल. मग त्यांच्याकडून मी कार्ड घेतला, त्या कार्डनुसार मी मुंबईला त्यांचं ब्रँच ऑफिस होतं, मुंबईच्या ब्रँच ऑफिसला गेलो, दोन वेळा गेलो. तिथं तो ब्रँच मॅनेजर होता, त्याने मला भेट नाकारली सुरुवातीला. मी परत तिसऱ्यांदा गेलो, त्याच्याकडून ते कार्ड घेतलं. ते म्हणे ब्रँच ऑफिसला इथं काहीच होत नाही, तुम्हाला हेड ऑफिसला जावं लागेल केरळाला. मग केरळाला मी गेलो, एक दिवस पूर्ण गेलो. एक दिवस सकाळी नऊला मी ऑफिसमध्ये रिपोर्टिंग केलं, तर संध्याकाळी साडेचारला त्यांच्या केबिनमधून जो माणूस, ज्या माणसाला कॉन्टॅक्ट करायचा होता त्याचा पी येऊन सांगितलं की सर आज बिझी आहे, आज मिळणार नाही, तुम्ही पुढच्या आठवड्यात या. मी केरळवरून परत sangamner ला आलो आणि परत पुढच्या आठवड्यात केरळला गेलो होतो एकदा.
ते करत असताना पुन्हा ज्यावेळेस मला केलं तेव्हा व्ही सी एम डी तिथं होते, त्यांच्याबरोबर माझी अपॉइंटमेंट ठिकाली दोन वाजताची आणि मी शार्प तिथं पावणे दोन वाजता होतो. तर दोन वाजता मी तिथं एंट्री केल्यानंतर माझा प्लॅन एक वेगळा होता, माझं प्रॉडक्ट त्यांना डिलिव्हर करायचं की मला माहीत होतं की मी आत शिरल्यानंतर मला यांच्याकडून ऑर्डर आणायचीच आहे, कारण व्हीगार्ड कंपनी ही जवळजवळ साडेचार पाच हजार करोडची कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये sangamner मधला माणूस ऑर्डर काढायला घेत चाललं आहे की त्यांची ऑर्डर कमीत कमी पाचशे सहाशे कोटीची ऑर्डर असते. त्या ठिकाणी काही व्हॅल्यू, काहीतरी दबाव असतो एक. मग त्या ठिकाणी आम्ही गेलो, मी एकटाच होतो तिथं. त्यानंतर मिटिंगला बसलो, समोर जवळजवळ सात ते आठ जणं त्यांचे C F O, vice M D, manager सगळ्या लेवलला, अनुभव कमी पण कॉन्फिडन्स होता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा ही तुमची बॅटरी आहे, ही ए एवढे एवढे एजची बॅटरी आहे, ही आम्हाला सहा हजारला मिळते. हे मला माहीत होतं आणि मी त्यांच्याकडून ती काढली होती रेकॉर्ड हा बाहेरून. मी त्यांना सांगितलं सर माझी बॅटरी ही तुम्हाला मी पाच हजारला डिलिव्हर करणार आहे. आता मला माहीत होतं की माझी बॅटरी पाच हजारला डिलिव्हर होणार आहे की नाही होणार आहे, पण मी तिथं कमिटमेंट केली. तिथंच ते सगळे गडबडले की बरं पाच हजारला कसं काय शक्य आहे. मग त्यांच्यात काहीतरी कम्युनिकेशन झालं, टेक्निकल इन्चार्ज झालं की सर ह्यांची सहा हजारला आपण ऑलरेडी मार्केटमधून घेतोय, ही साई बॅटरीवाले पाच हजारला तुम्हाला देऊ शकणार नाही, जर ते देणार असेल तर हंड्रेड अँड वन पर्सेंट हे काहीतरी चीट करणार बॅटरी मागं. त्यानंतर मी म्हटलं ठीक आहे सर, काहीच अडचण नाही आहे, मी तुम्हाला बँक गॅरंटी पण तयार तयार आहे, काहीच अडचण तुम्ही जर मागत असाल तर. ते म्हणे नाही काय अडचण नाही, पाच हजारला तुम्ही आम्हाला बॅटरी द्या. त्यांनी ट्रायल ऑर्डर काढली, ट्रायल ऑर्डर आम्ही पाच हजारात सप्लाय केले. त्यावेळेस पुन्हा घरी आलो. घरी आल्यानंतर वडिलांबरोबर डिस्कशन केले. वडील म्हणे हा कोणता धंदा केला तू, सहा हजारची बॅटरी पाच हजारला विकून आला, उलट सहा हजारची बॅटरी तू साडेसहा हजारला विकायला पाहिजे होती. म्हणलं ही ही निगेटिव्ह मार्केटिंग पॉलिसी असते की जेणेकरून आपल्याला पहिले एंट्री होणे महत्त्वाची आहे, कारण त्यांना क्वालिटी ज्यावेळेस आपल्याला दाखवायची ठरली ना तर क्वालिटीला त्यांना त्या रेटला देऊन पण चालणार नाही, कारण त्या रेटला त्यांना ऑलरेडी मिळते. त्यामुळे ते आपली पहिले बॅटरी तिथं गेली पाहिजे. हा लॉस भरून काढायला आपल्याला पुढचे वर्षभर आहे, हा लॉस मी तुम्हाला भरून देईल. या कन्सिडरवर पप्पांना आम्ही चालू केलं किंवा ठीक आहे. मग पाच हजारामध्ये आम्ही त्यांना सप्लाय केला. सुरुवातीचे काही एक दोन लॉट गेले, त्यांनी त्या बॅटऱ्या त्यातल्या वीस पंचवीस बॅटऱ्या फोडल्या, चेक केल्या तर बॅटरीत ॲब्सोल्युटली प्रॉब्लेम नाही आहे. पुन्हा त्यांनी सेकंड ट्रायल ऑर्डर दिली, पुन्हा आम्ही सेम रेटला त्यांना दिली, कारण आम्हाला एकट्याला माहीत होतं की ते आम्ही लॉस लॉस मेकिंग business करतोय. मग त्यांनी समोरच्या पार्टीला फोन केला की आम्हाला पाच हजारला तुझ्यापेक्षा पण चांगली बॅटरी मिळते, तू पाच हजारला दे. समोरची पार्टी पण थोडीशी कन्फ्यूज झाली, म्हणजे पाच हजारला आपल्याला बनतच नाही बॅटरी आणि पाच हजारला कसं काय देऊ राहिले. नाही म्हणे ते देत आहे, तुला द्यायची असेल तर तू दे, नाही तर सगळी ऑर्डर आम्ही साई बॅटरीला देऊन टाकल. मग तो पण गडबडला, त्याने मार्केटमधून आमच्या दीडशे दोनशे बॅटऱ्या घेतल्या, तिथं आमच्या सात हजारने बॅटरी घेतली त्यांनी आणि त्या फोडल्या, त्यामुळे आमचा रिकवर लॉस तो तिथं भरून निघाला. पण त्याच्यानंतरही त्याला ते जमलं नाही, कारण त्याला ते कळालंच नाही की पाच हजारला आम्ही कसं काय देऊ शकतो आणि कोणताही बिझनेसमॅन हा लॉसमध्ये business करणारा नाही आहे. ही फक्त पॉलिसी आमचीच होती की लॉस मेकिंग business आहे. मग त्यानंतर तो म्हटला की मी नाही देऊ शकणार आहे. मग त्यानंतर ते आमच्याकडं आले. मग आमच्याकडं आल्यानंतर आम्ही त्यांच्यासमोर गेलो आणि त्यावेळेस साधारणतः आम्ही तीन ते चार हजार बॅटरी सप्लाय केलेल्या होत्या. मोठा लॉस, त्या काळातला खूप मोठा लॉस होता.
मग माझी अपॉइंटमेंट त्यांच्या व्ही सी एम डीबरोबर मी अपॉइंटमेंट घेतली आणि व्ही सी एम डीला समोर जाऊन सांगितलं, सर मी सुद्धा तुम्हाला सहा हजारातच बॅटरी देणार आहे इथून पुढे पण, की जेणेकरून तुम्ही कालपर्यंत त्यांचीच घ्यायची, फक्त हा जो मागचा लॉस होता हा तुमचा प्रॉफिट आहे, हा आमचा लॉस आहे, मला हा लॉस नको आहे परत, हा लॉस हा तुमचा प्रॉफिट आहे, हा तुमचा प्रॉफिट तुमच्याकडे ठेवा. जस्ट एक की आता एक वर्ष झालं, दोन वर्ष झाले, माझी बॅटरीची क्वालिटी तुम्ही सांगा फक्त. त्या लॉसची क्वालिटी विचारण्यासाठी मी हा लॉस केला लाखो रुपयाचा, साधारणतः त्यावेळेस आम्हाला पंधरा ते वीस लाखाचा लॉस आला होता. तर या पंधरा वीस लाख रुपये मी जे स्पेंड केले तुमच्यासाठी, हे फक्त लॉस business हा की मला तुमच्याकडून फक्त क्वालिटी कशी तेवढं सांगा. कारण मला कसं की मला बॅटरी विकायची, माझ्या बॅटरीची लाईफ जर दोन वर्षाची असेल तर मी बॅटरी माझी ओके, कधी पण माझं बाळ माझ्यासाठी खूप छान आहे, पण हे लोकांसाठी नसतं. त्यामुळे दोन वर्षानंतर मी तुमच्यासमोर आता परत उभं राहिलो आहे. जे काही लॉसमध्ये बॅटरीज विकल्या त्याची फक्त क्वालिटी मला सांगा तुम्ही, मला तुम्ही इथून पुढे ऑर्डर द्या किंवा नका देऊ, मला त्याच्याशी काही करते, फक्त मला एक एंट्री करायची होती विगाडमध्ये आणि मला माझी क्वालिटी प्रूव्ह करण्यासाठी मी लॉस मेकिंग business केलेला आहे. तिथं तो V C M D impress झाला, मग त्याने सगळं ते काढलं आणि ते पण लोक इथिकल एवढे होते की त्यांनी आम्ही काही जो का लॉस दिला ना तो आम्हाला सहा महिन्यात भरून पण दिला, की तेवढं पण त्यांचं की नाही. मग मी पहिल्यांदा एवढी मार्केटिंग पहिल्यांदा बघितली की अशी वेगळी टॅकने निगेटिव्ह लॉस मार्केटिंग की दुसऱ्या कॉम्प्युटरला बंद करून तुम्हाला चालू करायला लावणं, मग नंतर तुमची क्वालिटी मेंटेन करणं, त्यामुळे त्यांनी पण आम्हाला तो लॉस पुढच्या बॅटरीजमध्ये सप्लाय करून, पण टिल टू थाउजंडपासून टू थाउजंड सेवन्टीनपासून तर आजपर्यंत जवळजवळ आमच्या नऊ ते दहा वर्ष विगार्ड कंपनीबरोबर जोडले गेलेलो आहे. मग ज्यावेळेस एका अर्थी एक ओ ई एम्स आमच्याकडे ब्रँड आला, त्यानंतर मग नवीन नवीन ब्रँड्स आमच्याकडे यायला लागले. रॉकेट ब्रँड असू, प्रेस्टलॉईट असू, वारी सोलर असू, Waaree solar is a number one company in India त्यांचे. मग असे छोटे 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 ब्रँड यायला लागले. मग त्या ठिकाणी बरेचसे काही लोक आहेत, ते सांगतात की बाबा तुमचा ब्रँड स्वतःचा कुठे, तुम्ही विगाडच्या बॅटऱ्या बनवता, ते तुम्ही ह्यांच्या बॅटऱ्या बनवता, तुमची त्यांच्या बॅटऱ्या बनवतात. तर मला असं सांगू इच्छितो की तुम्ही सुरुवातीला त्या ब्रँडच्या मागं न जाता तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर किती महत्त्वाचं आहे, की तुमचा खर्च काय आहे, तुमचं दैनंदिन एक्सपेन्सेस कसे मेंटेन करता आहे, तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन कसं आहे, तुमचं परचेस पॉवर कशी आहे, ह्या सगळा तुम्ही एक लेखाजोखा तुमच्याकडे राहू द्या, मग तो उद्योजक आहे. कारण हे सगळ्या गोष्टी तुम्हाला पुस्तकात कुठंच मिळणार नाही. हे ज्यावेळेस तुम्ही उडी खाणार आहे त्यावेळेस तुम्हाला करणार, कारण एम बी एमध्ये पण तुम्हाला हे शिकवलं जात नाही की तुम्ही मार्केटिंग करताना कशी मार्केटिंग, निगेटिव्ह मार्केटिंग करा, हा वर्डच एम बी एमध्ये नाही आहे की तुम्ही दहा रुपयाची वस्तू पाच रुपयात विका. कंपनी चालवत असताना तुमचं प्रोडक्शन, तुमची क्वालिटी, तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन, तुमचं मार्केटिंग आणि तुमचं परचेस या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला दैनंदिन ट्रॅक ठेवावा लागतो. पण ज्यावेळेस तुम्ही साई सम्राटमध्ये याल त्यावेळेस एक मॅनेजमेंट एक आहे, एक पॉलिसी मॅनेजमेंटची आहे की आमच्या ह्याच्यात साई सम्राटमध्ये प्रत्येकजण मालक आहे. इथं कोणीही एक मालक आहे, मग त्याच्यानंतर हा याचा डिपार्टमेंट ते त्याच्या जो तो ज्याच्या त्याच्या डिपार्टमेंटचा मालक आहे तो तो त्याच्या त्याच्या डिपार्टमेंटमध्ये स्वतःचं एक ॲक्शन घेऊ शकतो. इथं कोणीच नाही. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये परचेसवाला असेल तर तो त्याच्या पद्धतीने इतकं घासाघीस करतो की लोक आम्हाला फोन करतात की अहो साहेब मालक तो एक तुम्ही आहे, तो एवढा घासाघीस करतोय. असे आमचे एक स्ट्रॉंग जे एम्प्लॉई आहे, आमचे जे पार्टनर्स आहेत सगळे, की मार्केटिंग आहे, तर आता एवढं सगळं बघितलं की बत्तीस देशांमध्ये आम्ही एक्सपोर्ट करतो आहे, टर्नओव्हर हंड्रेड प्लस आहे झालेला आहे कधीच आमचा तो. ते सगळं करत असताना मार्केटिंगवर आमचा शून्य रुपयाचा खर्च येतो आहे. आता तुम्ही म्हणाल की शंभर कोटीच्या पुढे टर्नओव्हर करायचा आणि शंभर रुपयात किंवा शून्य रुपयात टर्नओव्हर करणे नाही, कारण बरेचसे मी मुलाखती बघितल्या आहे, त्याच्यात खूप सांगितलं की तुम्ही मार्केटिंगवर असं करा, मार्केटिंगवर इकडे खर्च करा, तिकडे खर्च करा. पण मी जे सांगत असतो दरवेळेस की out of the box thinking हे सगळ्यात महत्त्वाचे आहे युवा उद्योजकाला. कारण काय होतं की मार्केटिंगवर खर्च करणं, पुन्हा त्याच्यावर पण प्रॉडक्टवर पण खर्च करणं, हे सगळं एकत्र आता नाही होते. तर तुमच्याकडं मार्केटिंगची स्किल काय आहे, नवीन टेक्निक काय आहे, त्यानुसार की मार्केटिंग आहे की तुम्ही कमिशन बेसिसवर ठेवलं तरी चालेल की बाबा तू सेल कर, तू सेल केला की तुलाही कमिशन, कंपनीलाही प्रॉफिट, त्यामुळे तो दिवस रात्र पळणार. तसंच प्रोडक्शन आहे की आजकाल कसं होतं की नऊ वाजले आला, संध्याकाळी सहा वाजले घड्याळ बघितलं गेला, पण मग अशाने फॅक्टरी चालणार नाही आहे. मग आम्ही काय केलं आहे की जेव्हा मार्केटिंग करता असताना कमिशन बेसिसवर केल्यानंतर बाबा तू पूर्ण घे, मग ते करत असताना इकडे प्रोडक्शन पण व्हायला पाहिजे. मग आता ज्यावेळेस मार्केटिंग धडाधड मार्केटिंगला रिक्वायरमेंट आल्या पण त्या प्रोडक्शन होईना, मग आता प्रोडक्शन होत नाही आहे म्हणून आमची परत मिटिंग घेतली. मग आम्ही प्रोडक्शनमध्ये काय केलं, इन्सेंटिव्हवर टाकलं की बाबा प्रोडक्शन पर पीस तुझा सॅलरी राहील, की तुझी बेसिक सॅलरी, तू एवढ्या एवढ्या बॅटऱ्या केल्या की तुझी एवढी सॅलरी, अजून वाढल्या की सॅलरी तुझी अजून वाढणार, आणि त्याच्या अजून वाढल्या की सॅलरी अजून वाढणार. म्हणून त्यामुळं काय झालं की धडाधड बॅटरीज बनायला लागल्या आमच्या इथं. त्यामुळे ती जी पारंपरिक पद्धत होती की फक्त रोज भरला की माणूस चालला घरी, तसा नाही की तो रात्रभर आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत थांबायचा, ओव्हर टाईम नव्हता आमच्याकडे कोणताच, आणि तो दहा वाजता पण बॅटऱ्या बनून जायचा, कारण त्याला त्या बॅटरी मागं पैसे मिळायला लागले होते. मग हे करत असताना ह्याच्यात दुसरा धोका काय असतो की क्वालिटीचा, की नुसतं बॅटऱ्या बनवायला लागल्या पण याच्यात क्वालिटी काय, म्हणून आम्ही काय केले की एक क्वालिटी टीम त्याच्यावर नेमली की क्वालिटी टीमचं काम तेवढंच आहे की तुम्ही त्याच्यातला फाइंड आउट करा की जिथं क्वालिटीचा प्रॉब्लेम आहे. जर काही क्वालिटीचा इश्यू झाला तर आम्ही क्वालिटीवाल्यांना पकडत होतो. सेम ॲज is administration, आता ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पण आमचे सगळेच एक एक सेटअप तयार आहे की पूर्ण एच आर टीम वेगळी आहे, आमची परचेसवाली वेगळे आहे, टॅक्सेशनवाले वेगळे आहे. तर अशा पद्धतीने एक एक लेखाजोखा आम्ही एक कंपनीमध्ये बसवलेला आहे. त्यामुळे युवा उद्योजकांना मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की तुमच्याकडे आज काही नसताना तुम्ही काहीतरी करण्याचा विचार करा, कारण हा प्लस पॉईंट जो तुमच्याकडे आहे तो आमच्याकडे नव्हता, त्यामुळे आमच्यापेक्षा टेन्शन तुम्हाला खूप कमी आहे. आता ह्यामध्ये काय असतं की युवा उद्योजक कोणीही पण की business कोणता करावा, मग business कशासाठी करावा ह्याचा विचार कोणीच करत नाही. business म्हणजे काय की तुम्ही पैसा कमवणं, स्टेटस कमवणं, मला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, घर पाहिजे, ह्याला आपण एकंदरीत business म्हणतो. पण business ची व्याख्या तुम्ही नेमकी समजून घ्या की business का करावा, ह्याच्यात रिलेशन आपल्या समाजासाठी काय आहे, फॅमिलीसाठी काय आहे, मित्रासाठी काय आहे, आणि मग वैयक्तिक लेवलला मग त्याचा फायदा नंतर आपल्यासाठी काय आहे. पण उद्योजक काय करतोय, नवीन उद्योजक हे विसरून जातो. नवीन उद्योजक फक्त बघतो की आपण स्टोरी बघणार, यूट्यूबमधल्या चांगल्या स्टोरी बघायच्या, पुस्तकं वाचायची, आणि त्यानुसार काही प्रॅक्टिकल नसताना उद्योजकामध्ये उडी घेतो, उद्योगामध्ये उडी घेतो. पण त्या उडी घेत असताना ते जे बारकावे तो बघत नसतो की बाबा हा उद्योग खरंच कशासाठी आहे, हा उद्योग करता असताना त्या वर्तुळात असे उद्योजक किती आहे, असे उद्योग किती आहे, त्या वर्तुळाचं पॅरामीटर किती आहे, त्याचा पेरी पेरिफेरी किती आहे की तिथं आपण उद्योग केल्यानंतर आपला तो उद्योग चालला पाहिजे. मी माझ्या प्रत्येक speech मध्ये सांगत असतो की उद्योग करताना, कोणताही उद्योग करताना एक तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आपण उद्योग का करतो आहे, मी इवन तुम्ही कोणताही उद्योग निवडला तर कोणताही निवडला निवड करत असताना त्याचा कॉम्पिटिटर शोधा की तो शेजारी पण तेच दुकान आहे. समजा एक पेशन्स तुम्हाला किती आहात आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने तो business पुढे नेत आहे आणि business चे ध्येय तुमच्यापर्यंत आहे का, तुमच्याकडं तुमचं मोटो क्लिअर आहे का, तुमचं प्लॅन क्लिअर आहे का, तुम्हाला किती पैसे कमवायचे आणि किती किती पैसे गमवायचे ह्याचं आहे. कारण तुम्ही कमवायच्या अगोदर तुमचे गमवायचं प्लॅनिंग करावं लागेल. कारण आपण ज्यावेळेस फक्त अपेक्षा घेतो की आपल्याला business मधून पैसे कमवायचे, त्यावेळेस आपला एक माइंडसेट तयार होतो की पॉझिटिव्हनेस, की यार मला पैसे कमवायचे. पण ज्यावेळेस तिथं कुठेतरी गमवलेले जातात पैसे, त्यावेळेस माणूस हताश होतो, निराश होतो आणि तिथून मग तो खसला जातो. मग खसल्यानंतर माणूस काय होतं की त्याच्या निगेटिव्ह विचार चालू होतात की माझं चालतच नाही, माझं हेच होत नाही, मग त्याच्याच दुकानात जात आहे. मग तुम्ही जेवढे विचार करणार असे निगेटिव्ह विचार, तेव्हा ते लॉ ऑफ अट्रॅक्शन एक असतो, तो अट्रॅक्ट होतो आणि मग तुमच्याकडं ती गिऱ्हाईक येणं कमी होऊन जातं. पण जेणेकरून की business करताना कोणताही तुम्ही business करा, पहिली गोष्ट आहे की तुमच्यामध्ये पॉझिटिव्हनेस किती आहे तो पहिले चेक करा आणि तो अजून किती येईल की कधी पण तुम्ही उघड्या डोळ्याने स्वप्न बघा. झोपल्यावर स्वप्न बघणाऱ्या माणसाचे स्वप्न पूर्ण होत नाही जो उघड्या डोळ्याने स्वप्न बघतो. आमच्या कंपनीबद्दलची थोडीशी माहिती तुम्हाला सांगतो की दादासाहेब फाळकेचा maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सचा दुसरा दोन नंबरचा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर डी आय सीचा पुरस्कार मिळालेला आहे. कंपनी आता प्रायव्हेट लिमिटेड आहे आणि कंपनी लवकरात लवकर ती public limited listed by shares होणार आहे. नेक्स्ट थ्री इयर्समध्ये प्रोसेसिंग चालू झालेली आहे. आफ्टर ऑल सगळं डिस्कशननंतर मला एक सांगू इच्छितो की मला ह्या प्लॅटफॉर्मवर उभं राहण्यासाठी जे इन्व्हाइट केलं आहे वेध टॉकने, त्यांच्यासाठी मी खूप भरभरून शुभेच्छा देतो.